नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OOAcademy मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. जसं की तुम्ही बघितलंच आहे की उद्यान निरीक्षकची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे आणि तुम्ही सगळ्यांनी त्याचे फॉर्म भरले असतील. तर या परीक्षेसाठी तसेच इतर परीक्षांमध्ये जे सरळ सेवेच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये जे आपल्याला जो कोर पार्ट आहे मराठी, इंग्रजी आणि बौद्धिक चाचणीचा याविषयी अभ्यास कसा करायचा, तसेच बाकीचा जो उद्यान निरीक्षकचा जो टेक्निकलचा पार्ट आहे जो तुम्हाला 40 मार्क्सचे 40 क्वेश्चन्स असणार आहेत तुम्हाला, त्याबद्दल आपण बघणार आहोत. तसेच हे जे ऑनलाईन आता आज रक्षाबंधन निमित्त तसेच 15 ऑगस्ट निमित्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्ष व्हॅलिडिटी उपलब्ध मिळेल. तसेच यामध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ लेक्चर सरळ सेवेबाबतचे सर्व व्हिडिओ लेक्चर्स मिळून जातील. त्यामध्ये कल्याण डोंबिवली भरती तसेच नवी मुंबई महानगरपालिका तसेच येणाऱ्या अपडेटेड जेवढे पण महानगरपालिकेच्या ॲडव्हर्टाइजमेंट आहेत त्या सगळ्यांबद्दलचे व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. व ANM, GNM तसेच लॅब टेक्निशियन, DMER, ICDS या सर्व बॅचेस तुम्हाला 2500 रुपयामध्ये एक वर्षामध्ये एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसाठी उपलब्ध होऊन जाणार आहे. आणि ही ऑफर फक्त 15 ऑगस्ट आणि रक्षाबंधन निमित्त आहे. जे बॅचेसचे व्हॅलिडिटी जी होती तुमची ती पहिले 3 ते 4 महिन्यासाठी असायची, ती आता तुमची व्हॅलिडिटी 1 इयर साठी असणार आहे. तर तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर लवकरात लवकर जॉईन करा, ठीक आहे. आणि हे जे उद्यान सहाय्यक आहे त्याच्याबद्दल जसं आपण जो पार्ट बघत आहोत तर मराठीचे तुम्हाला 10 प्रश्न असणार आहेत 20 गुणांसाठी, इंग्रजीचे 10 प्रश्न, सामान्य ज्ञानाचे 10 प्रश्न, तसेच बौद्धिक चाचणीचे 10 आणि संबंधित विषयाविषयी तुम्हाला 60 प्रश्न असणार आहेत. असे हे 40 आणि हे 60 जो 60-40 रेशो आहे तो तुम्हाला करायचा. आणि खूप चांगली सुवर्ण संधी आहे ज्यांचं पण BSc agriculture झालंय किंवा ज्यांचं हॉर्टिकल्चरची जी डिग्री आहे किंवा फार्मसी मध्ये जे झालेलं आहे ते सर्वजण इथे इलिजिबल आहेत. तर ह्या 60-40च्या रेशोमध्ये तुम्हाला तर मराठीमध्ये पण तुम्हाला एखादा पॅसेज येण्याची शक्यता आहे किंवा मग मराठीचे <coughs> जे प्रश्न आहेत की प्रयोग आहे, समास आहे, तसेच वाक्यप्रचार याबाबत तुम्हाला प्रश्न दिसतील. तसेच इंग्रजीमध्ये की जे तुम्हाला पॅराजंबल दिसतं, पॅराजंबल नंतर आहे direct, indirect, change the voice आणि अँटोनिम्स, सिनॉनिम्स याबाबतचे तुम्हाला क्वेश्चन्स इथे दिसतील. तसेच सामान्य ज्ञानामध्ये GS जो GKचा पार्ट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला करंट अफेअर्स नंतर तुम्हाला काही पॉलिटिकल सायन्स बाबतचे क्वेश्चन्स सरळ सेवेमध्ये मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्यानंतर जो जॉग्राफीचा जो पार्ट आहे, तसेच उद्यान सहाय्यक बाबत जो ॲग्रिकल्चर किंवा हॉर्टिकल्चरचा जो पार्ट आहे तो तुम्हाला संबंधित विषय ज्ञानाबद्दल इथे विचारलं जाणार आहे. आणि खूप चांगली सुवर्ण संधी आहे की तुम्हाला याच्यामध्ये मार्क्स मिळवण्याची आणि लवकरात लवकर आपली पोस्ट फिक्स करण्याची. तर हे सर्व आहे जी सर्व उमेदवार आहे 18+ असतील आणि तसेच <coughs> जो खुला प्रवर्ग आहे ते 38 वर्षापर्यंतचे सर्व एलिजिबल आहेत. तसेच अनाथसाठी 43 वर्षाचा क्रायटेरिया आहे. ठीक आहे, <coughs> ह्या सर्व जागा आहेत. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्हाला काही क्वेरी असेल आरोग्य सेवक, पोलीस भरती तसेच नगर परिषदच्या येणाऱ्या बॅचेस बद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती कनेक्ट करा आणि तुम्हाला काही असलेल्या क्वेरीज बद्दल तुम्ही विचारू शकता. तसेच काही शॉर्ट नोट्स बद्दल जर बोलायचं झालं तर कोणत्याही एक्झाम बद्दल, कोणतीही एक्झाम असू द्यात, <coughs> आपल्याकडे सरळ सेवेच्या सर्व बॅचेसचे लेक्चर्स अवेलेबल आहेत. परंतु एक शॉर्ट नोट्स कोणत्या पण परीक्षेला समोर जाताना आपल्याकडे एक शॉर्ट नोट्स आपल्या रेडी असल्या पाहिजेत की अभ्यास कसा करावा किंवा नेमका अभ्यास कसा केला पाहिजे. तर याबाबत ज्ञान असेल तर कोणते पण आता परीक्षेमध्ये तुम्हाला मराठी बघितलं तर तुम्हाला प्रयोग, समास, वाक्यप्रचार, समानार्थी विरुद्धार्थी, तसं वाक्य, वाक्य पृथक्करण हे काही महत्वाचे टॉपिक आहेत. हे तुम्हाला सरळ सेवेच्या पूर्ण परीक्षांमध्ये सगळ्या एक्झाम्स मध्ये तुम्हाला हे दिसत आहेत. आणि इथे आता जो कट ऑफ बघता आउट ऑफ चा मार्क्स मिळवण्याचा आपण पूर्ण प्रयत्न केले पाहिजे. तर हे काही टॉपिक्स आहेत, मग याही तुमच्याकडे रेडी असलं पाहिजे की प्रयोग मध्ये काय, द्वंद्व समास काय सांगतोय, बाकी समास काय आहेत, हे सगळे तुमचे रेडी असले पाहिजे. तर हे आपण सगळं पुढे शिकणार आहोत. त्यानंतर जो सायन्सचा पार्ट आहे, GK GS चा, की काही आर्टिकल्स आहेत किंवा मार्गदर्शक तत्व काय आहेत, मूलभूत कर्तव्य काय आहेत, याबद्दल काही शॉर्टमध्ये लिहून ठेवणं किंवा तीच गोष्टी रिव्हिजन करणं, मल्टिपल रिव्हिजन देणं हे तुमच्यासाठी हेल्पफुल असणार आहे. त्यानंतर जो आहे इंग्लिशचा पार्ट, त्याच्यामध्ये तुम्हाला पॅराजंबलचा एक तर क्वेश्चन असतोच, एक ते दोन क्वेश्चन हे तुम्हाला पॅराजंबलचे दिसतातच. मग पॅराजंबल कसं सॉल्व्ह करायचं आहे, डायरेक्ट इनडायरेक्ट कसं आहे, चेंज the voice वर क्वेश्चन असतोच, अँटोनिम सिनॉनिम्स काही जे आहेत जे पूर्ण जे TCS ने आतापर्यंत घेतलेले आहेत यांना कसं करायचं, लक्षात कसं ठेवायचं, हे मेनली तुम्हाला शॉर्ट ट्रिक्सने अप्लाय करायचं आहे. आणि हे सर्व गोष्टी. आणि जो टेक्निकलचा पार्ट आहे, जो हॉर्टिकल्चरचा इथे उद्यान सहाय्यक मध्ये आहे, जो बाकीचा पार्ट आहे तो सगळ्या एक्झाम्स तुम्हाला आहे. आणि जो हॉर्टिकल्चर सायन्सचे जे पर्टिक्युलर हॉर्टिकल्चर सायन्सचे जे मुलं आहेत त्यांच्यासाठी सांगेन मी की त्यांनी जे ही जे बॅचेस आहेत ते कुठे अवेलेबल नाही आहेत, मग आपण ही बॅचेस घेत आहोत त्या मुलांसाठी. तर त्यांनी ते जे नोट्स आहेत, ज्या नोट्स आहेत त्याच्या पुन्हा मायक्रो नोट्स काढून त्या रिवाईज करणं, मल्टिपल टाईप रिव्हिजन देणं हे तुम्हाला तुमच्या यशापर्यंत नक्कीच घेऊन जाईल. अशा प्रकारे मला वाटतं अभ्यास केला तर आपण रिझल्टपर्यंत लवकरच पोहोचू. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, बेल आयकन ऑन केल्यावरती तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. आणि काही क्वेरी असतील तर या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, 8010457760. Thank you.